Hello guys, welcome back to the new fresh vlog. श्रावणातला पहिला व्लॉग, कारण का कालच आपला श्रा पहिला श्रावणी सोमवार आटपला आहे, त्यामुळे आज आहे नागपंचमी. आणि नागपंचमीच्याच वेळेला आमचं काय अचानक ठरलं, आम्हाला कल्पेश रस्त्यावर जा- जाताना दिसला. मग कल्पेश बोलला कुठेतरी जाऊया, मग मनीष बोलला पण कुठेतरी जाऊया. मग आमचं ठरलं अशा एका ठिकाणी जाऊया जी बुलावा आहे, म्हणजे भोले भोले का बुलावा आहे.
बुलावा आहे.
तर आपल्याच एक जवळ म्हणजे आपल्या माणगाव म्हसळा यामध्येच एक मंदिर आहे. तिथे गेल्यावर मी सांगेन ते कुठलं आणि कुठे आहे, पण प्राचीन मंदिर आहे, त्याच्यामुळे तिथं जातोय व्हिजिटला. आणि देवीच्या आपल्या सोमजाई देवीच्या देवळातूनच सुरुवात केली आम्ही. सो दर्शन घेऊन आता तिकडे निघतोय. आणि स्पेशल ब्लॉग असेल कारण का प्राचीन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये काही. सो खूप प्रसन्न वाटतं. मी एकदा गेलोय तिथे, पण हे तुम्ही पहिल्यांदा तू रे?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा.
सो यांना माझ्या मी जसं पहिल्यांदा मला फील झालं होतं तसं यांना फील होईल शंभर टक्के, कारण का तिथे एनर्जीच लाऊड आहे, खूप लाऊड एनर्जी आहे. सो तिथे तुम्हाला भेटतो, तोपर्यंत जाता जाता तुम्हाला सगळा प्रवास दिसेलच. आणि निघालो आम्ही फायनली. आणि हा धो धो पाऊस आला आहे बघा, नुसता पाऊस.
तू अशी vlogging केली पाहिजे खरोखर, माहिती आहे.
मग मग करतायच vlogging. अरे काय काय जोक होता, vlogging चालू आहे निशांत.
गंमत होती गंमत.
हे काय आम्ही आता चाललोय आणि निशांतला माहिती नव्हतं. आता निशांत तिथे आम्हाला जॉईन झाला आणि दर्शन तर होताच गाडीत, दर्शनाला फक्त आला नाही तो.
नाही मला.
स्नॅप आला, स्नॅप. सो निघालोय आणि धो धो पावसात आम्ही चाललोय आता आपल्या लोकेशन वरती. जवळ पोहोचलोय. मंदिर काही डिस्टन्सवर आहे, पण निसर्ग एकदम निसर्गाच्या सानिध्यात आहे, कारण काय ना एकदम असा डोंगरात वसलेला आहे कल्पेश गाव. आणि त्या गावाच्या बाहेर आहे मंदिर वरती. हे इकडून हे जे दिसतंय ना सगळं पॅसेज या इकडे आहे, पण लोकेशन एकदम कडक आहे. जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा इथे काम चालू होतं या रोडचं आणि सगळं हे खोदून बिदून ठेवलेलं, पण आत्ता लोकेशन वरती आपण आलोय. येस येस, हा इथूनच वरती. इथं काय का इथं खाली, ए इथं इकडं I think, इथं खाली खाली खाली
रोड कुठं होता खाली जायला?
तिथं होता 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 खाली. सॉरी हा इथं जरा माहित नव्हतं, इथं जा खाली आहे तो मनीष खाली तो.
मान्य सांभाळून खाली घे, नाही तर खाली म्हणजे खाली निश्चित.
हे बघा, हा हे जे दिसतोय ना हा भाग इथे खाली, हे बघा इथे इथे आपण पार्किंग करणार. नाही मनीष इथं नाही, इथं नाही, वर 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 वर,
एवढा दिवस घ्यायला लावला.
सॉरी वर वर वर, थोडस जरा जरा एरर आहे वरती वरती.
म्हणे एसी बंदच कर.
हो जरा निसर्गाची हवा खाऊया आता.
हो, थोड़ा नेटवर्क का प्रॉब्लम हुआ है दर्पण का.
नेटवर्क का थोडा इश्यू आहे. आधीच काळोख बिळोख एवढा झालाय, पाऊस तर येणार बहुतेक. पण आता ना हे बघा ना, हे असं तेव्हा काय नव्हतंच रे, हे खोदलं हे आता.
हा आत्ता अरे खरंच तेव्हा मातीचा रस्ता होता, आता सिमेंटचा झालाय, पण मंदिर तसंच आहे, सुंदर आहे. ते आता थोड्याच वेळात आपल्याला बघायला मिळेल.
दर्पणचा मॅप थोडा एरर आलाय मॅप मध्ये, त्याच्यामुळे पोचू.
मॅप एरर आहे थोडा झाला, पण वर्ष झाला मला, पण वर्षभरात एक बघितलेली लोकेशन अशी लगेच काय लक्षात येत नाही. मी बरोबर बोललो होतो पण ह्यांनी मला फसवले.
पण का कॉन्फिडन्स का नाही स्वतःवर?
कॉन्फिडन्स होता माझा, स्वतःवर कॉन्फिडन्स होता.
अरे पाच किलोमीटर वर आणला चढाव चढून आम्हाला.
<laughs> पाच नाही, एकाच किलोमीटर वर आलोय.
काय दर्पण, पनवेल जाने काय आगे.
इथं थोडासा जरासा घडलाय विषय, पण तिथं खाली हे रस्ता जाता की नाही पर काय माहिती.
काय माहित, कोण माणूस नाही, जनावर बोलली असती ना तर त्यांना विचारलं असतं.
रस्त्यात पण कोण नाही हो. तेव्हा पण असाच काहीतरी झाला होता, मी विचारलेलं कुठे आहे मंदिर, ते सांगितलेलं आत आहे.
राहू द्या, राहू द्या.
पण रस्ता एकदम सुंदर आहे बघा बघा, मस्त मस्त. जरा वरती आलो पण तुम्हाला काहीतरी निसर्ग वरचा बघायला भेटला, चढाव बघायला भेटला.
काय नाही, चढाव बघायला भेटला हो.
बडी
गाडी जाऊ काय जेवून गेलाय उघडचा.
असा काय. हा आलो आलो आपण. हे बघा, हा डेंजर विषय आहे रे. पण बघा रस्ता चुकला पण काहीतरी चांगल्या गोष्टी बघायला भेटल्या, या मान्य करा.
उतार उतार आणि चढाव.
हा आयुष्यातला महत्वाचा भाग आम्हाला बघायला भेटला. उतार चढाव हे असतात आयुष्यात, येत जातात.
प्रॅक्टिस झाली चढावाला गाडी
ते आता पुढे आता मंदिरात आता बघू काय. फायनली आम्ही जी जागा तिथनं दाखवलेली तीच पार्किंग होती आणि आणि स्मशान पण होतं आहे बघा, इथं खाली स्मशान आहे. आणि हे बघा ना, समोरच एक वॉटरफॉल दिसतोय छोटासा. काय रे, बटन बटन लॉक नाही आपल्याला काय?
बटन लॉक ना, बटन लॉक ना आपल्याला.
बटन नाही लॉक.
वाव, केवढं मोठं पाणी, केवढं मोठं नाही.
पण पोहोचलोय पोहोचलोय फायनली. आणि मंदिर तुम्हाला आत्ता दाखवतो, कारण का हे खूप प्राचीन मंदिर आहे. कारण का तिथं ज्या गोष्टी आहेत ना त्या खूप प्राचीन आहेत, त्या दाखवतो. कसं आहे?
Best best.
टक्कर द्यायला तरी vlogging चालू ए मनीष, आमच्या क्षेत्रात पदार्पण पडला. हे बघा, एक ब्रिज क्रॉस करून जायला लागतं आणि तिथूनच हे आपलं मंदिर आहे समोर. आणि ही अशी काही एंट्री आहे आपल्या मंदिराची. आणि मंदिर मी का प्राचीन प्राचीन बोलतोय ना, कारण काही शिलालेख काही हे बघा, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आता तिथे नळ बांधलंय पण ते जे वापरलं गेलंय ना, हा नंदी असेल, नंदीची जुनी मूर्त असेल. आणि सर्वात इंटरेस्टिंग गोष्ट आहे ती इथे, कारण का ह्या जुन्या नंदी जरी असल्या तरी या छोट्या बारकावे जे आहेत ना, ज्या नक्षी आहेत, हे बघा, काही ना काहीतरी याचं मिनिंग नक्कीच असेल, पण एक्झॅक्ट काय आहे ते माहित नाही. हे बघा, इथेच एक अजून स्थान आहे. आतमध्ये शंकराचं स्थान असलं तरी हे एक छोटंसं बाहेर स्थान आहे. हे जे आपल्याला स्थान दिसतंय ना, हे भैरवनाथाचं स्थान आहे. आणि आतमध्येच गेल्यानंतर एक शंकराचं स्थान आहे. ये ये इथून आता चाललोय आम्ही आतमध्ये.
शंभो. या बघा, या मंदिरातल्या या छोट्या गोष्टी आहेत ना ज्या, आता ही छोटीशी पिंड, हे जुने शंख, हे खूप प्राचीन दिसत आहेत. स्थान तर खूप प्राचीन आहेच. आणि अजून काही इंटरेस्टिंग ज्या गोष्टी आहेत ना त्या बाहेर आहेत, त्या तुम्हाला दाखवतो. अजून अजूनही इंटरेस्टिंग गोष्ट इकडे आहे, इकडे Shriwardhan, Shriwardhan इथलेच आहोत.
Shriwardhan. लय लांबची नाही, इथली. अहो पहिल्यांदा आलो.
हे बघा, जे मी गेल्या वेळेला आलेलो ना ते मला अचंबित करणारी जी गोष्ट होती ती इकडे होती. कारण का मंदिरात काही गोष्टी झाल्यात, बदल झालाय, पण ज्या प्राचीन गोष्टी आहेत त्या तशाच आहेत. म्हणजे हे मूर्तीची देवस्थानं, हे बघा ना, या छोट्या मूर्ती आहेत. आता एक्झॅक्ट कुठल्या देवीच्या आहेत काय आहेत ते आपल्याला सांगता येणं जरा कठीणच आहे. आणि दुसरी इंटरेस्टिंग एक गोष्ट म्हणजे मला ह्या आत्ताची तुम्हाला गोष्ट दाखवणार ना त्याच्याबद्दल जाम कुतूहल आहे, कारण का ती आता जवळजवळ त्याची रास होत गेली आहे, पण ती काय आहे नक्की, तिचं मिनिंग काय आहे, ती आता पूर्णपणे जवळजवळ अंधुक झाली आहे. तुम्हाला दाखवतो. हे बघा, ह्या छोट्या छोट्या मूर्ती, इथे काही ना काहीतरी या प्रत्येक गोष्टीचा अर्थ असेल, पण या दिसतायत तशाच. या जवळजवळ आता काळानुसार थोड्या त्यांचा रास होत गेलाय, पुसटच झाल्यात त्या. या बघा, नक्की याचं काय मिनिंग असेल त्याचं काहीच होत नाही, पण काहीतरी त्यांनी जतन करायला हवं होतं ऍक्च्युली. पण हे आता जेवढ्या काही दिसतायत ना, ह्या बघा, आता ही एक मूर्त जी दिसते याच्यामध्ये तलवार हातात दिसते, लढाई चालली असं काहीतरी दिसते, पण त्याचं नक्की एक्झॅक्ट मिनिंग काय इथे तर हे क्लिअर दिसतंय की ही पिंड आहे आणि पिंडीचं पूजन चाललंय, पण बाकी गोष्टी काय आहेत त्याचं काहीच लागत नाहीये सुगावा. जास्त इंटरेस्टिंग आहे की नंदी, जी जुन्या आपल्या नंद्यांची पडझड झाली आहे ना, जसं आपल्या रायगडावरती पण आहे, की रायगडावरती जो आपल्या जगदीश्वराच्या मंदिराच्या इथे जो नंदी आहे तिथे पण काही ना काहीतरी पडझड थोडी झाली होती, त्याचा मुखवटा फुटला होता, तसंच इथे पण तसंच आहे. सो हा एक नंदी दिसतोय, याचा आकार पूर्णपणे दिसतोय. किती आता हे किती जुनं आहे ते माहीत नाही, पण ते खूप जुनं असावं, कारण का त्याच्यावरती बऱ्यापैकी डिटेलिंग आता दिसेनाशी होत चालली आहे. आणि सगळ्यात जास्त या शिलालेख आहेत ना, यांचा खूप इंटरेस्टिंग रोल मला वाटतोय, कारण का याचं मिनिंग काय आहे ते माहीत नाही, पण बघा ना जेवढं दिसतंय तुम्हाला दाखवतो. ही जी पहिली दिसते त्याच्यामध्ये आपल्याला क्लिअर कट दिसतोय की हा इथे नंदी बसलाय, इथे शंकराची आरती होते पिंडीच्या भोवती आणि हा धुपाराच हातात आहे.
त्यानंतर ही दुसरी मूर्त दिसते, याचं आपल्याला काही सुगावा लागत नाहीये. हात दिसतोय आणि महिला काहीतरी तिथे करताना दोन दिसत आहेत आणि या खाली काय चाललंय त्याचं पण एक काही अंदाज लागत नाहीये. बट हे प्रत्येक गोष्टीचं काहीतरी मिनिंग असावं. हे बघा, हा घोड्यावरती आहे आणि इथे सुद्धा आहेत. पण प्रसन्नता आहे, मंदिराचा ऑरा इथे फील होतो. आणि आज असंच डोक्यात आलं अचानक, म्हणजे बघा कसं असतं की दर्शन घेणं सुद्धा एक ठराविक पद्धत नाही. कधीही आपल्याला मनात कधीही कुठली गोष्ट येते. जसं आज कल्पेश आला, आमचं चर्चा झाली आणि आम्ही हे ठिकाण आम्हाला सुचावं तर कुठेतरी जायचं चाललेलं, पण ह्या ठिकाणी आलो. आज नागपंचमी, शंकराचं मंदिर आणि एवढं सुंदर मंदिर. हे आहे ठिकाण म्हसळा सोडल्याच्या नंतर जे आपल्याला देवघर लागतं त्या देवघर या ठिकाणी. आणि सुंदर वातावरण, हे बघा ना, एकदम पीस आहे या जागेत. पूर्ण आयसोलेटेड आहे, गावापासून पण थोडं बाहेर आहे. म्हणजे गाव सोडल्याच्या नंतर आपल्याला हे मंदिर लागतं आणि खूप सुंदर आहे. म्हणजे आता जसं दोन गोष्टी, की शंकराचं मंदिर असतं तिथे जवळ शक्यतो एक स्मशान दिसतंच, आणि एक आपल्याला हे बघा हा मस्त एक नदी पाणवठा हा क्रॉस करून आपल्याला देवळात जायला लागतो. सो हे एक वेगळं आहे. हे पण कसं वाटलं मंदिर, कसं वाटलं? हा ऑरा छान आहे ना मंदिरातला, महादेवाचा ऑरा फील होतो. आणि आज नेमकी नागपंचमी होती, त्याच्यामुळे खूप चांगला मुहूर्त होता आणि त्यासाठी आलो होतो. आणि पाऊस त्यात भारीच एकदम. इथे जवळच नदी आहे, वरती वॉटरफॉल पण आहे, पण तो लांब आहे, इथे जवळ नाहीये. पण त्याच मानाने वरती तरी जाणं झालं. कधी गेला असता तिकडे वर?
गेलो मग जा रोड टाकून बघून आलो.
तो तो ए पुढच्या वेळेला येऊ ना, तो तिथला वरचा पण मंदिर घेऊ आपण, जाऊन येऊ.
जाऊन येऊ आपण.
मग दत्त मंदिर आहे ना इथं वरतीच.
दत्त मंदिर ना.
सो निघालोय, प्रवास आमचा अजून संपलेला नाही आहे, आम्ही आता चाललोय. संपेल तेव्हा जशी तुम्हाला जर्नी बघायला मिळेल. आता आम्ही आलोय माणगावात आणि माणगावात आम्ही खातो वडापाव.
त्यासाठी आलो स्पेशल.
खास माणगावात वडापाव खायला आलोय. देवघर राहिलं लांब, पुढं वाटायचा.
पुढं पाठवायचं असतं पहिला.
ही कुठली पद्धत रे, त्यातला काय काढून खायचा, द्यायचा पुढं, त्यातला काय काढून खायचा?
पहिला पहिला
अरे चांगला असेल जरा द्यायला.
नाही चालेल मला, काय हरकत नाही.
वडापाव सांगा म्हणजे तू पण पुढं द्यायला पाहिजे होता, नाही दिलास. आता खातो आणि मग मग कसा काय निघायचं बघतो. आता वडापाव खाऊ झालोय परत एकदा शेवपुरी पाणीपुरी या एखाद्या गोष्टी खायला. माणगावात फक्त खायला झालोय स्पेशल.
स्पेशल.
खातो थोडं.
तू शेवपुरी घे.
आणि मला काय बोलतो माहितीये काय, यांनी रगडा पॅटीसची ऑर्डर दिला, या दोघांनी पण रगडा पॅटीस सांगितली. मला म्हणतो, तू काहीतरी वेगळा घे, तू दहीपुरी वगैरे घे. मी म्हणतो ठीक आहे, पण नंतर मग ट्यूब पेटली, दहीपुरी मी घेणार, सहा पुऱ्या येणार, तीन हे खाणार आणि मी तर तीन खायचे आणि हे रगडे पण खाणार यांचे. असं ना मी काहीतरी तुमच्यासारखाच घेईन, डिश मध्ये नको.
अरे दोन प्लेट घेऊ आपण.
आणि
अरे शेवपुरी पण तू घे ना, आम्ही नाही उचलणार त्यातले.
काय काय शेवपुरी ना?
अं,
नाही नाही,
नाही, तीन रगडा पॅटीस बनव, तीन रगडा पॅटीस ना बनव. आणि दुसरा काय
एका तिखट कमी हा.
मीडियमच बनवू सगळे.
बघतो आता काय. आम्ही आता जरा स्मार्ट मूव खेळलोय, या दोघांनाच रगडे मागवायला सांगितले आणि आता आम्ही यांच्यात थोडासा खातोय आणि आम्ही मग नंतर आमची शेव हे आपली दहीपुरी मागवूया ना.
आम्ही आहो नंतर.
घेतलं.
तुला नाही मागवलाय, तू नाही खा म्हणून नाही मागवला.
दही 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 नाही.
हा दर्शन पण दही खात, हा खात, हा तू खातस काय सगळं?
नाही, मी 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 सगळ्या मी मी दही नाही, मला दुसरा घ्या काय.
हम्म गप रगडा खायचा, गाडी जाऊन बसायचा. चला, आमची शेवपुरी नाही, आमची दहीपुरी आम्ही मागवली होती, ती आलेली आहे. घेऊ शकता हा तुम्ही, घ्या, घेऊ शकता.
नाही घेणार, घेणार.
डाएट डाएट बोलता, फक्त इथं ऋत्या भेटला, ऋत्याला बघायला आम्ही आलो आणि तू परत एक भेळ सांगतोस म्हणजे काय?
नाही हम्म. नाही ह्याला दर्शन बोलला आणि मनीष बोलला.
कोणाला?
मला नको.
अरे खाता का मस्करी करता?
डायटिंग वर आहे ना.
काय
एक भेळ, एक भेळ. चला, अजून एक भेळ आलेली आहे.
हे ना द्यायचे हे घे मनीष.
काय काय
घे. अरे तुलाच सांगितलेले हे मला नको.
मलाच ना. हा ठीक आहे, चालेल. घे घे तू घे. नाही तू
दर्पण
नाही म्हणून मी चालू ठेवलाय, तुझं नाटक काय बघता.
दर इथं
मस्त कल्प्या, भारी भारी कल्प्या. चल घे घे खा, नाही कोणाला काढणार घे.
नको आहे ना आता, आता काय
आम्ही इथे सीएनजी भरायला थांबलो होतो. माणूस किती काळ्या तोंडाचा असतो ना, त्याचा प्रत्यय आम्हाला दिसला. हा मनीष, हा तिथं पोहोचल्यावर काय बोलावा, काय मनीष बोलला जरा सांग.
नंतर संपला मग.
जर संपला मग, आणि हा बोलायला आणि आमचा नंबर यायला आणि लाईट जायला. एवढ्या लांब येऊन जर भेटला नसता ना वाण्या, ही जीभ आहे ना जीभ, ही तुझी हसडून काढली असती बाहेर आम्ही.
अहो तुम्हाला पण समजायला नको.
कशाला समजायला पाहिजे, पण नशीब आमचा पण चांगला की लाईट आली आणि मग आम्ही तो सीएनजी भरला आणि आता आम्ही निघालोय बॅक टू पॅव्हेलियन. फायनली घरी पोचलोय आणि असा होता हा दिवसभराचा पूर्ण ब्लॉग. त्याच्यामुळे आपल्याला प्राचीन मंदिर सुद्धा बघता आलं आणि आजचा दिवस खूप चांगला स्पेंड झाला. नागपंचमीच्या एका मुहूर्तावरती आपण देवळात गेलो, ते पण अशा चांगल्या प्राचीन देवळात गेलो, सो मजा आली आणि आज प्रसन्न वाटलं. त्याच्यामुळे आत्तापर्यंत ब्लॉगला लाईक नसेल केलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Thank you so much for watching this vlog guys and bye.
I'm working, I wanna be great, yeah. Working, I wanna
काय हे करू नको.
आता नाही मी गाडी येणार वरती.
नाही आता तो फिक्स जागा, तोच मंदिर आहे, मला माहिती आहे.
आणि खाली जर मंदिर नाही भेटलं तर आपण डायरेक्ट माणगाव जाणार आहोत.
<laughs> मंदिर तो तोच आहे.
be paid, yeah. Every decision I made, yeah. I ain't ever been afraid, nah. I'm always trying new things, yeah. That's how you grow and succeed, yeah. Man, you just gotta believe, yeah. So listen up while I proceed, yeah. Want a couple hundred grand, like, yeah. Got a couple hundred plans, like, yeah. Man, I do.